साकळाई योजनेच्या बाबतीमध्ये मी परवा सांगितलं, साकळाई असेल म्हणजे साधारणतः एक 7-8 महिन्यापूर्वी साकळाईच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सर्वेक्षणाची घोषणा खासदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांचे खासदारांचे वडील राधाकृष्ण विखे पाटलांनी केली. खरं तर साकळाईच्या सर्वेक्षणाची आवश्यकताच नाही. साकळाईचा सर्वेक्षण पूर्ण होऊन 1997 साली 128 कोटी रुपयाची योजना मंजुरीसाठी सरकार दरबारी जाऊन पडलेली होती. मात्र त्याही वेळेस पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील होते, त्यांनी ती योजना त्यावेळेस दाबली. आत्ता पुन्हा साकळाईचा विषय लोकसभा लढवत असताना खासदारांच्या निवडणुकीमध्ये लोकांनी साकळाईची मागणी केल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस वाळकीला 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रचारसभेसाठी आले, त्यावेळेस खासदारांनी त्याची मागणी केली. मागणी केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, डॉक्टर सुजय विखेंना तुम्ही खासदार करा, मी श्रीगोंदा तालुका आणि नगर तालुक्याची साकळाई योजना मंजूर करील. जर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला होता तर खासदार खासदार झाल्यानंतर तातडीनं त्या साकळाई योजनेच्या बाबतीत त्यांनी पाठपुरावा का केला नाही? निवडणुका जवळ आल्यानंतर त्यांनी साकळाईची योजना मांडण्याचा प्रयत्न केला किंवा सर्वेक्षण करा, एक वेगळ्या प्रकारची बगल देऊन साकळाईच्या प्रश्नावर पुन्हा लोक झुलवत ठेवायचे, हा त्यांचा चुनावी जुमला आहे. आणि त्याच्या जोडीला त्यांनी आता मध्यंतरी साखर आणि डाळ वाटप म्हणजे तो रेवडी वाटपाचा कार्यक्रम त्यांनी हातात घेतला. त्या कार्यक्रमाला त्यांना लोकांनी त्या कार्यक्रमाला जात असताना गावागावामध्ये खासदारांना विरोध झाला, म्हणून आता काय करायचं म्हणून नवीन एक पुन्हा गाजर श्रीगोंद्याची MIDC मंजूर तत्वतः मान्यता MIDCला दिली असं सांगितलंय. खरं तर प्रिन्सिपल म्हणून ती शेती महामंडळाची जी जमीन आहे ती सगळी बागायत जमीन आहे. प्रिन्सिपल म्हणून आमच्या तालुक्यामध्ये खरं तर डोंगरा माळरानाची खूप मोठी जमीन असताना तिथे MIDC करायची आहे, तुम्ही बागायत पट्ट्यामध्ये का, तर ॲक्विजिशनची प्रक्रिया वगैरे जे ते करण्यात वेळ जाईल, किंबहुना त्यांच्या मनात काय असेल पुन्हा खेळवत ठेवायचं आहे की काय मला माहीत नाही. परंतु MIDCची तत्वता मंजुरीची घोषणासुद्धा त्यांनी कधी केली? आचारसंहिता टप्प्यात आल्यानंतर केली. याचा अर्थ साकळाईच्या बाबतीमध्ये आणि MIDCच्या बाबतीमध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा हेतू शुद्ध नाही, हा फक्त निवडणुकीपुरता चुनावी जुमला आहे असं माझं स्पष्ट मत आहे.